आज ह्या माझ्या जन्मभूमीत, कर्मभूमीत महबूब सुबानी दर्गा आदर्श चौक या ठिकाणी ह्या मोहोळचं खरं वास्तव मांडण्याचा आम्ही आज ह्या मंचावरून प्रयत्न करत आहोत. तर आज या मंचावर आमचे नेते माननीय रमेशजी बारसकर, आमचे आधारस्तंभ राजाभाऊ रसाळ, आमचे मित्र ॲडव्होकेट विनोदजी कांबळे, आमच्या भगिनी संगीताताई पवार, आमच्या दुसऱ्या भगिनी गोरेताई, शहराध्यक्ष तन्वीरभाई, आमचे मार्गदर्शक पैलवान, आमचे मित्र जितेंद्र आष्टूळ, अतुलजी क्षीरसागर, पेंटर बाबू, रियाजभाई शेख आणि सर्व व्यासपीठ. हर जुलूम से टकराना है, क्रांति हमारा नारा है. काल ज्या बिर्याणी सभा झाली त्या सभेला आम्ही इथं काय उत्तर देण्यासाठी आलेलो नव्हतो, पण या मोहोळमध्ये आज तीस ते पस्तीस वर्ष ह्या मोहोळ तालुक्यावर जो सातत्यानं अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज ह्या माझ्या मातीत मी इथं उभा आहे. आज खऱ्या अर्थानं एक अभिमान वाटतोय मला ह्या माझ्या चौकात, माझ्या या व्यासपीठावर बोलण्याची मला इथं संधी मिळाली आणि ती आमच्या रमेशजी बारसकर यांच्या माध्यमातून इथं मिळाली. मी या ठेकेदार आमदारला एक सांगू इच्छितो, आपण अपघातानं आमदार झालेला आहे. आमचे नेते, देशाचे नेते माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या विचारधारेला धरून आपण आमदार झालता. तुम्हाला काय नुसत्या फक्त अनगरवाल्यांनी मतं टाकून अनगरवाल्याच्या मतावर आपण आजपर्यंत आमदार झालेला नाही. आम्ही सुद्धा तुम्हाला मतदान केलेलं, आमच्या नेते रमेश बारसकरांनी सुद्धा तुम्हाला त्यावेळेस मतदान करून या मोहोळ तालुक्यात निवडून दिलेला. पण मोहोळ तालुक्यात आपण चार वर्ष साधी एक आमसभा सुद्धा या मोहोळ तालुक्याच्या जनतेसाठी घेतलेली नाही. केवळ खोटे नाटक करण्यासाठी ह्या रेस्ट हाऊसला जर शुक्रवारी मोहोळात चांगलं मटण मिळतंय म्हणून आपण या जर शुक्रवारी मटण खायला येत आहोत काय.
कुठे जनतेचा जनता दरबार असतो, फक्त ठेकेदाराची आपल्या रेस्ट हाऊसवर रांग असते. यशवंत माने आपण एक अपघातानं आमदार झालेला आणि खऱ्या अर्थानं हे आमदार होताना तुम्ही खऱ्या अर्थानं आमच्या बाबासाहेबाच्या एससी समाजावर आपण अन्याय केलेला आहे खोटा दाखला घेऊन. ह्या चार वर्षात ज्या एससी समाजावर आपण आमदार म्हणून निवडून आला त्यांचा एकही प्रश्न आपण विधानसभेत मांडण्याचा प्रयत्न केलेला नाही. उलट ह्याच माझ्या एससी समाजावर आपण अन्याय करण्याचा प्रयत्न केलेला. तो असा की लहुजी क्रांती सेना, ह्या आमच्या लहुजी क्रांती सेनेने एक निवेदन दिलं की कन्या शाळा हायवे रस्ता तो अण्णाभाऊ साठेमध्ये जाणारा रस्ता हा दलित वस्तीला जाणारा रस्ता होता, पण आपण तो अडवला आणि तिथं प्रायव्हेट जागेत काम केलं. त्याच प्रकारे आपण ह्या मार्केट कमिटीमध्ये प्रथम ह्या मार्केट कमिटीचा पूर्ण सर्कल ह्या नगर परिषद मार्फत आपण दलित समाजाच्या निधीतून तो काम करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही तिथं आंदोलन केली आणि ती आपलं आंदोलन करून आम्ही आपला हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. पण मी स्वतः या नगर परिषदवर विविध प्रकारचे आंदोलनं केली आणि माझी मागणी होती की हा मार्केट कमिटीचा आपण रस्ता नगर परिषदनं केलेला हा वर्ग करून घ्या, तर तो मोहोळमध्ये रस्ता आमच्या मोहोळचा मोहोळच्या नागरिकांचा हक्काचा रस्ता होईल. मी या शिवसाहेबाला सुद्धा बोललो, त्या मार्केट कमिटीला दोन गेट आहेत, उद्या त्यांनी ती गेट लावलं, रस्ता अडवला तर त्याला जबाबदार कोण? मला शिवसाहेबाचं उत्तर येतं की तो रस्ता ऑटोमॅटिक वर्ग होतो. आता ऑटोमॅटिक कसा होतो ते त्यांनाच माहिती आहे. त्याचप्रमाणे काल त्यांनी जी कोट्यावधीची आकडेवारी सांगितली, किती कोटीवर किती शून्य असते ती, ही सुद्धा मी तर काय जरा अडाणीच माणूस आहे, पण या कोटीचा आकडा ऐकून चक्कर यायला लागली. अहो आमदार साहेब, तुम्ही फक्त गेल्या दोन आठवड्यात मोटारसायकलवर बाजारात जाण्या बाजारात गेला तुम्ही खाली. या असली खोटी नाटकं करण्यापेक्षा साधं मोहोळला लगत आमच्या पाठीपच्च पाठीपट्टा त्या रस्त्याला जावा, आष्टी बांबीवाडी रस्त्याला जावा. जर तुमच्या कमर कमरत जर मोटरसायकलवर गेल्यानंतर कमरत रोड घालण्याची वेळ नाही आली तर मला विचारून घ्या तुम्ही. त्याचप्रमाणे मी मोहोळला विकासाचं मॉडेल करतोय. अहो मोहोळला कधी काळी ती महात्मा फुले ज्योती मंडई मध्यभागी एक ज्योती भाजी मंडई, त्या भाजी मंडईची अवस्था आज अशी झालेली आहे की ती त्या भाजी मंडईकडे बघितल्यानंतर ही ह्या वार्डातून निवडून आलेली नगरसेवक तसंच ह्या मोहोळमध्ये जेवढे जेवढे निवडून आले नगरसेवक आहेत तर ती भाजी मंडई बंद पाडण्याचा आपण पाप केलेला आहे. त्या भाजी मंडईच्या आसपास कितीतरी एक छोटी मोठी व्यवसाय आहेत, कितीतर दुकान आहेत, कितीतर तिथं रोजगार उपलब्ध होतोय. बारकी छोटी मोठी व्यवसाय करून आपली रोजीरोटी भागवणारी लोक, ती भाजी मंडई बंद पडली. आणि आपण काल या स्टेजवर सांगितलं की मी दोन मजली इमारत बांधणार आहे. अहो, हाही बंद पडलेली भाजी मंडई पहिला आमची चालू करा, इमारत बांधायचं परत बघू, असं मोहोळच्या जनतेला आपण फसवण्याचं सातत्यानं काम केलंय. या अनगरवाल्याची सत्ता या मोहोळ तालुक्यावर तीस ते चाळीस वर्ष झाला आहे. आपण फक्त रमेशजी बारसकर यांना फक्त अडीच वर्ष संधी दिली मोहोळ शहराचं नगराध्यक्ष पद देऊन, आणि आपण तीस ते पस्तीस वर्षाची तुलना या अडीच वर्षाच्या तुलनेच्या कामाबद्दल करता आपल्याला केविलवाना ही जी प्रयत्न होतो सारखा आमच्या नेत्यावर टीका करण्याचा, तर हे आपल्याला हास्यास्पद आहे. या रजिस्टर ऑफिस मी आमचे नेते बारसकर यांनी ही रजिस्टर ऑफिस मोहोळमध्येच राहावं म्हणून विविध प्रकारचे आम्ही आंदोलनं केली. आणि ह्या यशवंत मानेनं आताच आमचे मित्र रियाजभाईंनी सांगितलेलं आहे आपल्या सडेतोड वक्त्यातनं की या यशवंत मानेनं खरंच एवढं मोठं पाप केलेलं आहे की ही येत्या विधानसभेत फक्त आपल्याला आपले शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा आणि आपल्या रमेशजी बारसकर साहेबांच्या विचाराचा या मोहोळ विधानसभेत आमदार झाला पाहिजे. मी आपल्या सर्वांना एवढीच आपल्याकडून इच्छा व्यक्त करतो. आज या इथं एवढी उपस्थित लोक बघितल्यानंतर एक मनाला आनंद वाटला. साधं या आमच्या वास्तव सभेत प्यायला पाण्याचा जार सुद्धा ठेवलेला नाही, पण जी लोक ज्या मोहोळला मोहोळविषयी तळमळ आहे, ज्या आपल्या गावाविषयी प्रेम आहे, अशी लोक न सांगता इथं येऊन बसली आणि या सभा ऐकायला लागली. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आपल्या मोहोळचा एक कलाकार आहे अमोल महामुनी, त्यांनी ह्या यशवंत मानेला वेळोवेळी मोहोळमध्ये सांस्कृतिक भवन उभारण्यासाठी निवेदन दिली, पत्र दिली. मग का तुम्ही मोहोळचा विकास करायला तर माझ्या एखाद्या या गावातल्या कलाकाराची मागणी सुद्धा तुम्ही साधी मान्य करू शकत नाही. आज ह्याच माझ्या गावातल्या कलाकारांना जर एखादा सांस्कृतिक मंच उपलब्ध झाला तर ही कलाकार माझी पुणे, मुंबई, दिल्लीपर्यंत आपल्या गावाचं नाव गाजवू शकते. पण या यशवंत मानेनं आणि या अनगरवाल्याने मोहोळच्या कुठल्या माणसाचं काय काम आहे म्हणलं, पहिलं ह्यांना का ना रात आंधळेपणा येते काय.
खुळ्या कल्पना मनात धरून भ्रमात वेड्या फिरू नको, जागा तेच त्याचा विचार एक तू करू नको. त्यामुळे आमच्या नेत्यांना आम्हाला चांगली शिकवण दिलेली आहे. आमच्या नेत्यावर कोणी किती जरी सातत्यानं टीका करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही फक्त शाहू फुले आंबेडकर यांचा विचाराला मानून आम्ही या मोहोळ तालुक्यात काम करणार. पण यशवंत माने, तुम्हाला जाता जाता अजून एक सांगतोय मी, आपण पवार साहेबाला ज्या वेळेस शरद पवार साहेबांना ज्या वेळेस खऱ्या अर्थानं साथ देण्याची वेळ होती त्यावेळेस ही यशवंत माने असू अनगरवाले असू ह्यांनी पवार साहेबाला धोका देण्याचं काम केलं आणि त्यांना एकटा सोडण्याचं काम केलं. ज्या पवार साहेबावर आपण निवडून आला, ज्या पवार साहेबाच्या नावावर आपण एवढी मतं घेतली, त्या पवार साहेबाला आपण दगा देण्याचं काम केलं. पण मी मोहोळची जनता ही सुज्ञ आहे. येणाऱ्या विधानसभेत ही मोहोळची जनता आपल्याला आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. अजून वक्ते भरपूर बोलणार आहेत, मला बी भरपूर बोलायचं आहे, पण पुढच्या स्टेजला अजून सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळं मी माझे दोन शब्द आटपून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद.